नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जनसुरक्षा विधेयकाच्या नावानं सरकारचा दंडेलशाही हाणून पाडू, कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष व जनसंघटना यांच्या संयुक्त वतीनं दिनांक 3 रोजी गुरुवार रोजी संघटना व जनतेच्या विरोधामध्ये असणारा महाराष्ट्र सरकार मांडत असलेले जनसुरक्षा विधेयक रद्द करावे ही मागणी घेऊन यशवंतराव चव्हाण सभागृहासमोरील मुख्य रस्त्यावर जोरदार निदर्शन आंदोलन कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. हे आंदोलन चालू असताना पावसाला सुरुवात झाली, तरी देखील संपूर्ण आंदोलन आंदोलकांनी पावसामध्ये उभे राहून केले.
पूर्ववादी संघटनांच्या विरोधामध्ये असणारा जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. कामगार संघटनांच्या सोबतच पूर्ववादी संघटनांच्या विरोधामध्ये असणारा जनसुरक्षा कायदा हाणून पाडलाच पाहिजे. सर्वसामान्यांच्या नागरिकांना
कॉम्रेड तानाजी ठोंबरे म्हणाले, जनसुरक्षा विधेयकाच्या नावानं सरकारचा दंडेलशाही करण्याचा प्रयत्न आहे. सरकार पूर्णपणे हुकुमशाहीच्या दिशेनं निघालंय.
आणि विशेषतः या वर्षामध्ये या महाराष्ट्राचं सरकार दिवाळखोरीमध्ये निघालेलं हे सरकार शेतकऱ्याचे प्रश्न सोडवू शकत नाही, महागाई कमी करू शकत नाही, बेकारी कमी करू शकत नाही, शाळाचं शिक्षण देऊ शकत नाही, औषध पाणी देऊ शकत नाही, अत्याचार बलात्कार थांबवू शकत नाही. हे सरकार काय करताय? फक्त दुसऱ्या धर्माच्या विरुद्ध, दुसऱ्या जातीच्या विरुद्ध भांडणं लावते, एखादी प्रार्थना स्थळ पाडायचं म्हणतोय आणि त्या विधानसभेमध्ये अगदी गचाळ पद्धतीने एकमेकाला शिव्यागाळ करत बसलेले हे सरकार, हे भ्रष्ट लोकांचं सरकार काहीही करत नसल्यामुळं त्यांच्या विरोधात कामगार, शेतकरी, कष्टकरी, दलित यांचा विद्रोह वाढायला लागला, त्यांचा आवाज वाढायला लागला आणि त्यामुळे तो आवाज दडपण्यासाठी ज्याप्रमाणे इंग्रज सरकारनं 1930च्या सुमाराला हा कायदा काढलेला होता, त्या कायद्याला विरोध करण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी त्या पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला आणि सरकारच्या कानाखाली आवाज काढलेला होता. आज त्याच पद्धतीचा व्यवहार आपल्या या महाराष्ट्रात आणि देशात चाललेला आहे. आणि म्हणून हे जे विधेयक आहे ते शेतकऱ्यांनी आंदोलन करू नये, कामगारांनी आंदोलन करू नये, सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरुद्ध कोणी बोलू नये. एखादं गाणं म्हटलं तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नाकाला मिरच्या झोंबतात, त्यांना साहित्य कळत नाही, त्यांना कला कळत नाही, त्यांना विनोद कळत नाही, त्यांना फक्त कळतं जाती जातीमध्ये भांडणं लावणं आणि जाती जातीला झुंजवणं आणि गरीब माणसाला इतर धर्मातल्या गरीब माणसाला टार्गेट करणं, ह्यांचा मंत्री खुलेआम लोकांना चितावणी देतो की आपलं सरकार आहे, अमक्या गोष्टीवर हल्ला करा, तमक्यावर हल्ला करा, पोलीस काही करू शकत नाही कारण सरकार आपलं आहे. पाहताय मित्रांनो, आपण खूप सांगण्यासारखं आहे. हा उकिरडा उकरला तर ह्याच्यातनं घाणच निघणार आहे. गेली 4 महिने आपण बघतोय बीड सारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी झालेला खून आणि ते खून करणारा जो कोणी असेल, त्या देशमुखाचा खून करणारा जो कोणी असेल त्याला 4 महिने या महाराष्ट्राच्या सरकारला अटक करता येत नाही. असं नेबळट सरकार, अशा पद्धतीनं भ्रष्टाचाराला सोपवलेलं सरकार, अशा पद्धतीने गुंडाच्या आहारी गेलेलं हे सरकार, आणि या सरकारला विरोध होतोय म्हटलं की तो विरोध दाबण्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे करायला लागलेले. ह्यांची गद्दारी, ह्यांचा पक्ष फोडूपणा, ह्यांचा भ्रष्टाचार, मग तो कुणी असू द्या, ते अजित पवार असू द्या, ते शिंदे असू द्या, ते फडणवीस असू द्या, ह्यांचा सगळा काळा व्यवहार बाहेर यायला लागला म्हणल्यानंतर हा कायदा काढलेला आहे. या कायद्यामुळं आपल्याला बोलायचा अधिकार नाही की जो बाबासाहेबांना आपल्याला दिलेला आहे, संघटना करायचा अधिकार बाबासाहेबांना आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार ते आपल्यापासून हिरावून घ्यायला लागलेले आहेत. आणि एक प्रकारे या राज्यामध्ये आणि या देशामध्ये हिटलरचं राज्य सुरू करायला लागले. आणि म्हणून आपण हे विरोध करायचा आहे, हे विधेयक हाणून पाडायचे. महाराष्ट्रातले सगळे डावे पक्ष, पुरोगामी पक्ष ठिकठिकाणी आता इथून पुढच्या काळामध्ये आंदोलन करतील, मोर्चे काढतील आणि हा कायदा आपण या महाराष्ट्रात हाणून पाडण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तर या कायद्याचा, जनतेच्या विरुद्धच्या जनसुरक्षा कायद्याचा धिक्कार असो, जनते कामगाराच्या विरुद्ध या कायद्याचा, शेतकऱ्याच्या विरुद्धच्या कायद्याचा.
यावेळी comrade Lahu Aglave, comrade AB Kulkarni, comrade Praveen Mastud, Bharat Bhosale, comrade Anand Gurav, Aniruddha Nakate, Balaji Shitole, Shaukat Shaikh, Shrikant Soregaonkar, Tanaji Bagal, Suvarna Kamble, Sunita Nikam, Akash Kadam, Vijay Khune, Raju Dhembre, Santosh Bagade, Abhijit Chavan, Ganesh Gaikwad, Vijay Dhaware, Kiran Shendge, Suvarna Shivpure आदी उपस्थित होते.